jay shriram, जय hanuman. नमस्कार मित्रांनो, आपलं मनापासून स्वागत आहे आपल्या या चॅनलवर. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कलियुगात आजही प्रत्यक्ष ऐकणाऱ्या एकमेव देवाबद्दल. भगवान श्रीरामांचे परमभक्त, भगवान शिवांचे अकरावे अवतार, माता सीतेच्या वरदानाने अमर झालेले आणि स्वयं भगवान श्रीरामांनी कलियुगाच्या अंतापर्यंत पृथ्वीवर राहण्याचा आदेश दिलेले श्री हनुमान. म्हणूनच त्यांना म्हटलं जातं कलियुगाचे जागृत देवता. असं मानलं जातं की जिथे जिथे रामनामाचा जप होतो, जिथे रामायण, सुंदरकांड किंवा हनुमान चालीसा पठण केलं जातं, तिथे बजरंगबली कोणत्या ना कोणत्या रूपात नक्कीच उपस्थित असतात. मित्रांनो, हनुमान चालीसा ही केवळ स्तोत्र नाही, ती संकटातून बाहेर काढणारी एक अद्भुत शक्ती आहे. संत तुलसीदासांनी पूर्ण श्रद्धा आणि भक्तीने हनुमान चालीसा रचली आणि आजही हीच चालीसा कोट्यवधी भक्तांचा आधार आहे. हनुमान चालीसा पठणाचा पहिला मोठा लाभ म्हणजे गंभीर आजार आणि रोगांपासून संरक्षण. नासे रोग हरे सब पीरा, जपत निरंतर हनुमत बीरा. हनुमान चालीसा नियमितपणे पठण केल्याने जुनाट आजार, मानसिक ताण आणि शरीरातील कमजोरी हळूहळू दूर होऊ लागते. दुसरा मोठा लाभ म्हणजे भीती, भूतप्रेत आणि नकारात्मक शक्तींपासून संरक्षण. जर तुम्हाला रात्री भीती वाटत असेल, वाईट स्वप्न पडत असतील किंवा घरात अस्वस्थता जाणवत असेल, तर हनुमान चालीसा पठण अत्यंत प्रभावी उपाय आहे. जिथे रामभक्त असतो तिथे कोणतीही नकारात्मक शक्ती थांबू शकत नाही. तिसरा लाभ म्हणजे बुद्धी, एकाग्रता आणि स्मरणशक्तीमध्ये वाढ. जय हनुमान ज्ञान गुणसागर. विद्यार्थी असोत, नोकरी करणारे असोत किंवा व्यवसाय करणारे असोत, हनुमान चालीसा पठणामुळे निर्णय क्षमता वाढते आणि आत्मविश्वास निर्माण होतो. चौथा लाभ म्हणजे आत्मविश्वास आणि मानसिक बळ. संकट कटै मिटै सब पीरा, जो सुमिरै हनुमत बलबीरा. हनुमान चालीसा पठण करणारा भक्त कधीच एकटा नसतो, कारण त्याला माहीत असतं की माझ्या पाठीशी बजरंगबली उभे आहेत. पाचवा महत्त्वाचा लाभ म्हणजे शनी साडेसाती आणि ढय्याचा प्रभाव कमी होणे. एकदा शनिदेव संकटात अडकले होते, तेव्हा हनुमानजींनी त्यांची मुक्तता केली आणि शनिदेवांनी वचन दिलं की हनुमान भक्ताला मी त्रास देणार नाही. म्हणूनच साडेसाती असो किंवा ग्रहदोष, हनुमान चालीसा एक प्रभावी उपाय आहे. सहावा लाभ म्हणजे घरात सुख, शांती आणि सकारात्मक ऊर्जा. दररोज सकाळी किंवा संध्याकाळी हनुमान चालीसा पठण केल्याने घरात शांतता येते आणि वातावरण प्रसन्न होतं. आणि शेवटी सर्वात मोठा लाभ म्हणजे बंधनातून मुक्ती आणि मोक्षाचा मार्ग. जो शतबार पाठ कर कोई छूटही बंदी महासुख होई. आता एक महत्त्वाचा नियम, जर तुम्ही मंगळवार किंवा शनिवार हनुमानजींच्या प्रतिमेसमोर पूर्ण श्रद्धेने हनुमान चालीसा पठण केलंत आणि हे चाळीस दिवस केलंत, तर तुमचं आयुष्य नक्कीच बदलल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, जर हा संदेश तुमच्या मनाला स्पर्श करून गेला असेल तर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की पसंती द्या, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा जय श्रीराम, जय हनुमान. धन्यवाद. राम राम.